नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला उपवासाचे वाफेवर शिजवले जाणारे साबुदाण्याचे पापड करून दाखवणार आहे. हे साबुदाण्याचे पापड तेलात टाकले की अगदी तिप्पट चौपट सहज फुलतात. चला तर मग आजचे हे साबुदाण्याचे पापड करण्यासाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते पाहूयात. इथे मी दोन वाटी मोती साबुदाणा घेतलेला आहे. मोती साबुदाणा हा नेहमीच्या साबुदाण्यापेक्षा आकाराने लहान असतो. कधी कधी आपण खिचडी करण्यासाठी साबुदाणा भिजवायचा विसरलो तर या साबुदाण्यापासून खिचडी पटकन तयार होते, कारण या साबुदाण्याला भिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिटात साबुदाणा हा सहज भिजतो. आता याच्यामध्ये आपण साबुदाणा बुडेल एवढं पाणी घालूया. मी साबुदाण्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर याच्यावर झाकण ठेवूया आणि याच्यातील संपूर्ण पाणी काढून घेऊया. हे बघा, याच्यातील सगळं पाणी निघालेलं आहे. साबुदाणा एकसारखा पसरून घेऊया. याच्यावर झाकण ठेवूया आणि साबुदाणा भिजवण्यासाठी दोन ते तीन तास बाजूला ठेवूया. साडेतीन तास झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय साबुदाणा छान भिजलेला आहे. आता आपण हा साबुदाणा सगळा मोकळा करून घेऊया. साबुदाणा मोकळा करून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मीठ मिक्स करून झाल्यानंतर साबुदाण्याचं भांडं बाजूला ठेवूया आणि कढईमध्ये पाणी उकळायला ठेवूया. पाणी उकळत असताना गॅसची आच मोठी ठेवायची आहे. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण इडलीच्या साच्याला तेल लावून घेऊया. हो, पण तेल जास्त लावायचं नाहीये, कारण पापड सुकल्यावर त्याला कच्च्या तेलाचा वास येईल. आता एक चमचा भरून घेऊया आणि इडलीच्या साच्यामध्ये साबुदाणा पसरून घेऊया. साबुदाणा साच्यामध्ये पसरवत असताना जास्त मोठा थर लावायचा नाहीये, अगदी पाव इंचाचाच थर राहील एवढा साबुदाणा पसरून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण इडलीच्या साच्यामध्ये साबुदाणा पसरून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळी आपण साबुदाणा शिजवून पळीने पापड करतो, पण तशी केलेल्या पापडाची चव वेगळी आणि अशी वाफून केलेल्या पापडाची चव वेगळी. सर्व साच्यामध्ये साबुदाणा पसरून झालेला आहे आणि आपलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. इडलीचा साचा कढईमध्ये ठेवूया, झाकण ठेवूया, गॅसची आच मोठी करूया आणि एक ते दोन मिनिट याला वाफ आणूया.
दोन मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया. साबुदाण्याचा आकार लहान असल्यामुळे हे पापड लगेच वाफून तयार होतात. साबुदाणा हाताला चिटकत नाहीये. तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला पारदर्शक दिसत आहे. त्यामुळे आता आपण गॅस बंद करूया आणि इडलीचा साचा बाहेर काढूया. थोडंसं थंड करून घेऊया. पापड थोडे कोमट असले की लगेच असे चमच्याने काढून घेऊया आणि प्लास्टिक पेपरवर सुकवायला ठेवूया. हे बघा पापड किती सहज निघतायत, भांड्याला अजिबात चिटकलेले नाहीयेत. याच पद्धतीने आपण पापड तयार करून घेऊन तीन ते चार दिवस उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. साबुदाण्याचे पापड उन्हात वाळवून तयार झालेले आहेत. आता तुम्हाला हे पापड मी तळून दाखवते. कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावर त्यामध्ये पापड घालूया. तुम्ही पाहू शकताय पापड आपला छान तिप्पट चौपट आकार होईल असं उमललेलं आहे. या उन्हाळ्यात तुम्ही असे उपवासाचे वाफेवरचे पापड नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजची ही उपवासाचे पापडची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.